भिवंडी मतदारसंघातील विशेष करून ग्रामीण भागातील पाणी टंचाई निवारणासाठी खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी कंबर कसली आहे. 4 मार्च 2025 रोजी ठाणे जिल्हा पाणीपुरवठा विभागाची आढावा बैठक आयोजित केली होती. उपस्थित झालेल्या पाणी समस्याची दखल घेत आणि भावली योजनेतील जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यासाठी उद्भवलेल्या जागेच्या अडचणी सोडवण्यासाठी खासदार म्हात्रे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील ग्रामीण भागात पाणी टंचाई ही पाचवीला पुजलेली आहे. यावर तोडगा काढण्यासाठी खासदार सुरेश म्हात्रे यांनी प्रशासकीय यंत्रणेतील अधिकारी आणि ग्रामीण भागातील जनतेची आढावा बैठक घेऊन पाणी समस्येचे वास्तव्य जाणून घेतले होते. या बैठकीत शहापूर तालुक्यातील भावली पाणी योजना आणि ग्रामीण भागातील जलजीवन मिशन योजना या रखडलेल्या योजनांवर खासदार सुरेश म्हात्रे यांनी अधिकारी वर्गाला धारेवर धरत नियोजन भवन दणाणून सोडले होते. शहापूर तालुक्यातील नागरिकांना शुद्ध आणि स्वच्छ पाणी उपलब्ध करून देण्यासाठी प्रस्तावित जलशुद्धीकरण केंद्रासाठी आवश्यक असलेल्या जागेची तात्काळ उपलब्धतेची मागणी खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी महसूल मंत्री यांच्याकडे केली आहे. शहापूर तालुका हा जलसंपत्तीच्या दृष्टीने महत्त्वाचा असून नागरिकांना शुद्ध पाणी मिळवण्यासाठी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. भविष्यातील पाणी टंचाई टाळण्यासाठी आणि जलव्यवस्थापन अधिक प्रभावी करण्यासाठी जलशुद्धीकरण केंद्र उभारणे अत्यंत गरजेचे असल्याचे मत खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी महसूल मंत्र्यांकडे व्यक्त केले आहे. इतक्यावरच न थांबता महसूल मंत्री यांना या जागेसाठी जागा लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याची गरज पटवून दिली आहे. यावर महसूल मंत्री यांनी सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ कार्यवाही करण्याची सूचना दिल्या आहेत. लवकरच जागेची उपलब्ध करून जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीला गती दिली जाईल, यासाठी आवश्यक सर्व प्रयत्न केले जातील, असे आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी दिले. या निर्णयामुळे शहापूर तालुक्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.